सोलापूरचे प्रसिद्ध मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या मृत्यू प्रकरणात महत्त्वपूर्ण तपास सुरू आहे. मृत्यूपूर्वी 16 ते 18 एप्रिल 2025 दरम्यान एका मोबाईलवरून 11 वेळा कॉल केलेली व्यक्ती कोण हे उघड करण्यासाठी CDR आणि टॉवर लोकेशन मिळवण्याचा अर्ज न्यायालयात दाखल करण्यात आला आहे. हा अर्ज मनीषा माने यांच्या वकील प्रशांत नवगिरे यांनी दाखल केला आहे. डॉक्टर वळसंगकर यांच्या शेवटच्या 3 दिवसात एका विशिष्ट मोबाईलवरून 7 किंवा 8 वेळा जास्त कॉल झाले. याचा तपास करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण कॉल करणाऱ्या व्यक्तीची ओळख झाल्यास प्रकरणातील वस्तुस्थिती स्पष्ट होऊ शकते, असं अर्जात म्हटलं आहे. डॉक्टर वळसंगकर यांच्या मृत्यूला 7 महिने पूर्ण होत आहेत. न्यायालयात दोषारोपपत्र सादर झाले. त्यामध्ये शेवटच्या 4 दिवसात कुटुंबासह 5 जणांचे कॉल केलेल्यांचे डिटेल्स तपास अधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. 4 दिवसामध्ये 2 फोनवरून जास्त कॉल आल्याचं दिसलं आहे. फिर्यादी अश्विन वळसंगकर, डॉक्टर उमा वळसंगकर, डॉक्टर शोनाली वळसंगकर, नेहा फडके आणि साक्षीदार प्राजक्ता राऊत आणखीन एका मोबाईलवरून घटनेपूर्वीच्या 5 महिन्यांचे CDR व टॉवर लोकेशन मिळण्याकरिता ॲडव्होकेट नवगिरे यांनी अर्ज दाखल केला होता. संबंधित कॉल्सची माहिती मिळाल्यानंतर न्यायालयात सादर केली जाईल, असं वकील नवगिरे यांनी सांगितलं आहे.